लाडकी बहीण योजना आणि या योजनेची जी केवायसी आहे, ई केवायसी, तिची पहिली स्टेप पहिली स्टेप टोटली मोबाईलच्याद्वारे तुम्ही कशी करू शकता या पद्धतीचा व्हिडिओ याच्यानंतर आता लगेच तुम्हाला मोबाईलच्याद्वारे मी स्वतः मोबाईलने पहिली स्टेप कशी पूर्ण करायची आहे, पूर्णपणे पहिली स्टेप ऑनलाईन कशी करायची आहे, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत किंवा ज्या लाडक्या बहिणींचा घटस्फोट झालेला आहे, ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत, अशा ज्या लाडक्या बहिणींना दुसऱ्या आधार नंबरचा प्रॉब्लेम आहे त्यांनी केवायसी मोबाईलच्याद्वारे कशी करायची आहे या बाबतीत आपण सविस्तर A to Z first step कशी कंप्लीट करायची आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आता माहिती घेणार आहोत. डायरेक्ट जाऊयात आपण आता मोबाईलच्या स्क्रीनला. बघा, पहिल्यांदा mukhya_mantri mazi ladki bahin योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनच केवायसी करायची आहे. वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला त्यावर क्लिक केल्यावर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या बॅनरवर क्लिक करायचं आपल्याला केवायसीच्या. या बॅनरवर क्लिक केल्याच्या नंतर पुढे तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे आधार नंबर, कॅप्चा वगैरे तुम्हाला टाकायचा आहे. पहिल्यांदा आपण आधार नंबर टाकणार आहोत. हा आधार नंबर लाभार्थी महिलेचाच टाकायचा आहे, नातेवाईकांचा टाकायचा नाही. त्यानंतर कॅप्चा भरायचा आहे, जो तुम्हाला कॅप्चा आला असेल तो. मी सहमत आहे यावर क्लिक करायचं, नंतर ओ टी पी पाठवायचा आहे. आता एक एक टप्पा आपण पूर्ण करूयात. बघा, पहिल्या स्टेपची केवायसी करताना पहिला मी आधार नंबर पूर्ण टाकून घेतला आहे लाभार्थी महिलेचा. त्यानंतर कॅप्चा भरायचा आहे शेजारचा, तो तुम्हाला जो कॅप्चा आला असेल तो कॅप्चा भरायचा आहे. बघा, इथे संपूर्ण मी कॅप्चा भरत आहे. त्यानंतर पुढे मी सहमत आहे या बटनावरच क्लिक करायचे. खाली बघा, मी सहमत आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्टर्ड नंबरला एक ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी सहा अंकी ओ टी पी इथे टाकायचा आहे. आता मी तो ओ टी पी जो आलेला आहे रजिस्टर्ड नंबरला तो इथे टाकत आहे. सबमिट करा या बटनवर खाली आता क्लिक करायचं आहे. सबमिट करा. बघा, सबमिट करा या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर आपला केवायसीचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही करायची गरज नाही. म्हणजे आता इथे विचारलं बघा, वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका, आपल्याला टाकायची गरज नाही कारण की आपल्याकडे दुसरा आधार नंबर नाही. त्यानंतर बघा, कॅप्चा टाकायची गरज आहे का? नाही. किंवा मी सहमत आहे टाकायची गरज आहे का? काहीही करायची गरज नाही. तुमची एक स्टेप पूर्ण झालेली आहे. हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करू इच्छितो. यानंतर तुम्ही अंगणवाडी ताईला जाऊन जे कागदपत्र असेल ऑफलाईन पद्धतीने सबमिट करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारू शकता. धन्यवाद.